एका घरातली स्त्री बांगड्या सारून जेव्हा उभारती का नाही तेव्हा ती कोण होती काय होती ती तुम्हाला सांगायची सगळ्याशी काय गरज नाही, ती सगळ्याला माहित आहे. ज्यावेळेस वेळ येते ना तेव्हा ती बांगड्या मागे साराय सुद्धा मागं पुढं बघत नाही. मग ती एवढ्या बोलण्याची पद्धत बघा माणसाची. अरे म्हणा तू माझ्या नादी तर लागूच नको बाजरा म्हणा आता.
आणि ते तुला म्हणतंय, मला म्हणलंय ना बेवडं मला.
कुणाला? तुम्हाला पण म्हणले आणि मला पण बोलले काय तू माझ्या नादी लागू नको, माझ्या माणसांना बोलायच्या आधी तुला माझा सामना करावा लागेल, एवढं मात्र लक्षात ठेव.
हम्म. नमस्कार मित्रांनो, कविता ताईचं काय चालू आहे बघा, आंबा फोडाय चालू आहे इथं.
हा नमस्कार मित्रांनो, बहिणीनो माझ्या, तर तुमच्यासाठी खास चालू केलं बघा आंब्याचं लोणचं. सकाळी आणलं तर आंबा तुम्हाला सगळ्या शिल्लक तर माहीतच आहे. तर सकाळपासून आणल्यापासून जे काम चालू आहे ते आतापर्यंत संध्याकाळचे आता पाच वाजले ते तरी पण हे चालूच आहे. तुम्ही म्हणताल एवढंच काय आंब, तर एवढं नाही तर घरात लावले तर हडकू त्यातलं नीटनीटकं सगळे कुया ही काढून आतलं सालपाट पांढरं असतं ते आणून असतं ते काढून मग काय जा त्याला काढू लाग जा काढते जा जा जा. कोणी काय कोणी काय केलं म्हणजे होतं बहिणीनं, आणि पोरं मदत करू लागते ती म्हणून शिना होतंय, नाहीतर एका दोघाचं काम आहे विव.
अगं मोहरल्या साईडला जरा लाव म्हणजे चिरतय.
इथं का
आ दिलंय कशाला ती,
कळलं घ्यावं मला
कळलं का? ह्याच्या अगोदर बिगर कळताच चालू होतं हे सगळं.
असतं काहीतरी डोक्यात माणसाच्या विचार, सगळं तुम्हाला सांगून जमतंय का? काय ना काय असतं बाया माणसांच्या डोक्यात. औ
तर बघा मित्रांनो, एकशे तीस आंबा आणलं होतं, त्यातलं त्या पातेल्यात एक पातेलं आंबा राहिलंय. आणि इथं सगळ्या कोया पडल्या त्या, नाही तुम्ही म्हणचाल इथं घाण काय केली, पण ही सगळ्या कोया आहेत त्या, त्यातनं निघतील त्याच्या काय काढून फेकलेल्या आहेत त्या. आणि पोरं पण बसू बसून यातनं कोया काढून टाकते ती, कारण ह्यातनं कोया काढल्या शेवट आपल्याला हे लोणचं करताच येत नाही याचं. तर बघा आता ह्या बघा ही ह्यात कोया आहे, ही कोई काढावं लागते. बघा ही कोई निघाली का अशी, ही टाकून द्यायची. आणि ह्याच्यात एक पापुंद्रा आहे, ते पापुंद्रा ह्या बघा असा काढावा लागतो. ह्या बघा निघाला बघा, हे दिसून तर येतोय की एवढा लहान आहे, पण ही पापुंद्रा आता जरी नाही निघाला, आपण हडकू लावलं की ही उचकाटून निघतो, त्यावेळेस ही काढावं लागतो.
त्यापेक्षा आधीच काढलेलं चांगलं.
नाही आपण होता होईल एवढं काढणारच आहे. आणि मित्रांनो लोणच्याचा खास आंबा मोठा असल्यामुळं पुढे ज्या मोठ्या पडते ते बरं का.
मोठ्या पद्धतीने आपण करताना पण सगळं मोठं मोठंच करणार आहे, बारकं बारकं काय करणार नाही मित्रांनो. पाचशे आंबा घेतला या है ना वय?
हां तसं ते झाड आपुटच घेतलंय, काय निघल ती निघल, पण आपल्याला काय अंदाज नाही. पण ते शेतकरी दादा म्हणते तर कमीत कमी पाचशे आंबा गळगळीत निघतोय.
ओंकार ओंकार बाहेर ये रे शेळी सुटली बाहेर ये.
तर ती पाचशेच्या पाचशे आंबा आपण आणणार आहे.
शेळी गेली माग.
आणि मित्रांनो मेन म्हणजे कसं आहे, लोणचं करायला लो आंब्याला लागायला लागतो पाड, आणि पाड लागलेल्या आंब्याचं लोणचं केलं तरच वर्ष दोन वर्ष टिकतं.
होय होय ती मात्र कुई बनली पाहिजे त्यात, मेन कुई पाहिजे मित्रांनो, कारण की कुईशिवाय लोणच्याला चव नाही. आपल्या ह्या लोणच्याला का नाही कुई असली तर असं.
आपण जे खारं लोणचं बनवतो याला कोई लागते, कारण माणूस ते कोईच खाताना चोखून खातं.
हा दादू
आणि जे आपण विकत लोणचं घेतो त्याला असे बारीक तुकडे येतात बघा, नुसतं लाल मसाला लावून येते. तसं आपण मसाला फिसाला काय नाही,
शेळी सुटली बहिणीनं, पोराशींना हाक मारती या, शेळी गेली बघ.
यात फक्त आपण काय आहे पारंपरिक जे आपल्या आज्या पज्जानी, हिच्या सासूनं, माझ्या आईनं, हिच्या आजीनं जे शिकवलंय कसं खार लोणचं बनवायचं त्या पद्धतीत आपण बनवणार आहे. तुम्ही हाय असं भरणीत ठेवलं ना तरी तुमचं ती वर्ष दीड वर्ष राहिलं पाहिजे.
फक्त आम्हाला तुमची साथ पाहिजे बहिणी. जसं तिकटाला साथ दिला माझ्या, काळ्या मुटक्या यासराला साथ दिला तुम्ही माझ्या, जसं मला अडचणीत तर तुम्ही प्रत्येक वेळेला कशा कमेंटद्वारे असो कशाद्वारे असो तुम्ही मला जसं सांगितलं तसं तसं मी करत आली या. स्वामींच्या आशीर्वादानं चालू आहे. तिथून पुढं पण असंच तुमचा प्रतिसाद आम्हाला असू द्या, माझ्या वंकूला, मला, दादूला, ह्यानाशींला. मित्रांनो गरीब आहे, गरिबीतून कुठं तर माणूस काय तर करत जिद्दीनं त्याला साथ पाहिजे तुमची.
अहो तडजोड केली पाहिजे तरच जगा येतं, काय ना काय करावंच लागतो व्यवसाय.
आपली सगळी युट्यूब फॅमिलीमुळं आपलं सगळं काय असेल ते चालू
यूट्यूब आहे, फेसबुक आहे, अहो जेवढं आहे ना तेवढी सगळी आमची फॅमिलीज आहे. तर मित्रांनो ज्यांना कोणाला आपलं गावरान लोणचं खायचं असेल, खारं लोणचं, त्यांनी दिलेल्या नंबरवर लगेच ऑर्डर करायला चालू करा. जशा तुमच्या ऑर्डर येतील तसं आपण लोणचं बनवणारच आहे.
बनवणार तुम्ही.
आणि शेवटी कसं आहे बरं का मित्रांनो, ऑर्डर ही येणारच आहे त्यांना, आपण केलेलं लोणचं आपल्याला घरी खायला राहणार नाही.
बघा त्यांचा विश्वास एवढा मोठा आहे सगळ्यांवर.
सत्य घटना आहे.
तुम्ही मित्रांनो फक्त मला जे माणूस बोललाय का नाही त्या माणसाचा वेळ आल्यानंतर मी नाव तुम्हाला नक्की सांगणार. फक्त तुमची सगळ्यांची मला साथ पाहिजे. मला ह्या ती म्हणते ती की ज्या वेळेस स्वतःच्या घरावर जेव्हा वेळ येते तेव्हा एका घरातली स्त्री बांगड्या सारून जेव्हा उभारते का नाही तेव्हा ती कोण होती काय होती ती तुम्हाला सांगायची सगळ्याशी काय गरज नाही, ती सगळ्याला माहित आहे. ज्यावेळेस वेळ येते ना तेव्हा ती बांगड्या मागे साराय सुद्धा मागं पुढं बघत नाही. मग तुम्ही विचार करा आता, फक्त त्या माणसाला मला का नाही बोलले का नाही त्याला करून दाखवायचंय काहीतरी मला. जे हिथं लागलंय माझ्या इथं ती बोललेलं तर शब्द माणसाच्या मनातनं ध्यानातनं जात नाही, तर फक्त जिद्दीनं लढणार आहे बघा. मग काय फायदा हो तोटा हो मी काय सुद्धा बघणार नाही, फक्त ह्यात तुमचा सगळ्यांचा मला सपोर्ट पाहिजे.
बोल बोलत पुडी बारीक कर, तशाच लय मोठ्या टाकू नको. एका आंब्या चारच पुडी करून आंबा बारकं नाही तर काय नाही नाही.
नाही नाही चालू आहे हो, तुम्ही नका याड लावू मला.
अहो जिद्दीनं सगळं करायचं आहे, जिद्दीनं करायचं नाही अशातला विषय नाही.
जिद्दीनच करायचं आहे हो, हिमतीनच करायचं आहे.
जिद्दा असेल तरच काही तर आहे, नाहीतर कसं आहे नुसतं कराय करायचं असं नाही. पुऱ्या ताकदीनं लढायचं म्हणलं तर पुरी ताकदच लावून लढायचं.
आणि अजून म्हणते ती ती बेवड्या बोलण्याची पद्धत बघा माणसाची. अरे म्हणा तू माझ्या नादी तर लागूच नको बाजरा म्हणा आता.
आणि ते तुला म्हणतंय, मला म्हणलंय ना बेवडं मला.
कुणाला? तुम्हाला पण म्हणले आणि मला पण बोलले काय तू माझ्या नादी लागू नको, माझ्या माणसांना बोलायच्या आधी तुला माझा सामना करावा लागेल, एवढं मात्र लक्षात ठेव.
हम्म.
तू जहागीरदार तुझ्या घरी, तू मोठा तुझ्या घरी, आम्ही गरीब आमच्या घरी.
आम्ही दोन घास हायात सुखान खातो आणि आनंदानं आहे.
हम्म. आमची लेकरं आमच्या संग ती.
हाही चौघ आम्ही एका जीवन आहे, त्यामुळं आम्हाला कोणाला बेची गरज नाही आणि टाकायची बे नाही.
हा भला आमच्यावर काय थोडा वेळ वाईट आली ती काय वाटलं पाक आमचं वाटोळच झालं. थोडा दिवस काय फिरलं की माणसाने सगळं रंगच दाखवलं. पण मी हाय म्हणाव,
ती एक नियती होती, त्या नियतीत खरं कोण आणि खोटं कोण ती तर आम्हाला कळलं.
माणूस पैशाच्या पुढं कुठलीही नाती जपत नाही मित्रांनो. पैशाच्या पुढं कुठलाच नात, पैसा प्यारी आहे आता प्रत्येकाला. पण काय न्यायचं नाही, संग सगळं तिथं राहायचं आहे. नाव कमवान, नीतिमत्ता नीट ठेवा, काय कमी पडत नाही. आणि दुसऱ्याला अभद्र भाषा बोलायच्या आधी दहा वेळा विचार करायचा.
महिनाभर लागेल बघा लेकरांनी किती केलंय काम. ती तिकडं बाहेर फोडते, लेकरं इथं आत स्वच्छ करून ठेवते ती. ते साली हे दादू कसा बघून काढतोय बघा. आणि साली काढत काढत आंबाट आहे आंबा, पण एखादी फूड लागतीये चवीला पण का नाही.
मग काय लागते?
आणि इकडं काय साखरच. तर हे बघा या असं फोडलेलं आंबा वाळू घातले तर आणि.